गुढीपाडवा येण्याच्या आधी घरात आणा या 5 शुभ वस्तू. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, गुढीपाडवा हा हिंदू वर्षाचा पहिला दिवस असतो आणि या दिवशी नवीन वस्तू खरेदी करणे शुभ मानले जाते. गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तांपैकी एक महत्त्वाचा मुहूर्त मानला जातो. मराठी वर्षाचे नवीन वर्ष गुढीपाडव्यापासूनच चालू होते, म्हणून गुढीपाडव्याला नवीन वस्तू घरात आणणे म्हणजे साक्षात घरात लक्ष्मी आणणे. म्हणून गुढीपाडव्याच्या या शुभ मुहूर्तावर खालीलपैकी कोणती तरी एक शुभ वस्तू घरी आणली तर आपली आर्थिक प्रगती होईल आणि घरात सुख समृद्धी वाढेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व शेअर करा. सगळ्यात महत्त्वाची वस्तू म्हणजे सोनं आणि चांदी. ज्यांना शक्य होईल त्यांनी सोनं किंवा चांदीचे दागिने, नाणी, लक्ष्मीची प्रतिमा किंवा चांदीचा लक्ष्मीचा शिक्का घ्यावा. याने आर्थिक स्थैर्य आणि समृद्धी वाढते. नवीन वर्ष सुरू होण्याआधी घरात एक नवीन झाडू आणून ठेवावा. झाडूने आपण घर झाडतो आणि घरातील नकारात्मक वस्तू बाहेर काढतो. आपल्या देवघरातील देवांप्रमाणेच झाडूला देखील मान द्यावा. पाडव्याच्या दिवशी या नवीन झाडूची पूजा करून त्याला वापरण्यासाठी काढावे. झाडूला देखील लक्ष्मीचं प्रतीक मानले जाते, म्हणून नवीन वर्ष येण्याआधी घरात एक नवीन झाडू जरूर आणावा. वास्तुशास्त्रानुसार नवीन झाडू घेणे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करून आर्थिक समृद्धी वाढवते. झेंडूच्या फुलांचे तोरण लक्ष्मी आकर्षणासाठी खूप उपयोगी असते, म्हणून पाडव्याच्या दिवशी आपल्या घराला झेंडूच्या फुलांचे तोरण लावावे. दरवाजाला झेंडूच्या फुलांचे तोरण लावल्याने धनलाभ होतो. ज्यांना शक्य होईल त्यांनी घराची गुढी उभारताना तिला लाल रेशमी वस्त्र लावावे. लाल रेशमी वस्त्र गुढीसाठी घेतल्याने घरात सुख, शांती आणि धनसंपत्ती टिकून राहते. ज्यांच्या घरचं नवीन धान्य पिकून आलेलं आहे त्यांनी पाडव्याच्या दिवशी नवीन धान्याची पूजा करावी. आपल्या शेतात पिकलेले धान्य देखील लक्ष्मी असते, त्यामुळे या धान्याची पूजा केल्याने आपल्या घरात साक्षात लक्ष्मी चालत येते. नवीन वर्षात घरात भरपूर धान्य आणल्याने संपन्नता येते. नवीन हंगामातील तांदूळ किंवा गहू आणणे शुभ मानले जाते. पाडव्याच्या दिवशी लक्ष्मीची व कुबेर यंत्राची पूजा केल्याने धनलाभ होतो. धनाची देवी धन बनवते व कुबेर महाराज धन वाटण्याचं काम करतात, म्हणून पाडव्याच्या नवीन दिवशी महालक्ष्मी यंत्रासोबतच कुबेर यंत्राचीही पूजा करायची आहे. घरात देवी लक्ष्मीचे चित्र किंवा कुबेर यंत्र ठेवणे खूप शुभ मानले जाते, जे धनवृद्धीस चालना देते. पाडव्याच्या नवीन दिवशी घरामध्ये गूळ, धूप, अगरबत्ती आणि पवित्र तूप किंवा तिळाचे तेल घरात आणल्याने घरात सकारात्मकता वाढते. तुम्ही यामधून कोणती वस्तू पाडव्याच्या नवीन आणि शुभ दिवशी आणणार आहेत, मला कमेंट करून नक्की सांगा.